राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्राचा एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.
कडे संख्याबल तोच खरा राष्ट्रवादी पक्षाचा हकदार. आणि माननीय इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला आहे त्याचा सर्वच पूर्ण महाराष्ट्र आणि हिंदुस्थानभर त्याचं कौतुक होतोय आणि सत्याचाच विजय झालेला आहे. याची अजून एक पातळी आहे. माननीय विधानसभा अध्यक्ष यांच्या समोर सुद्धा हा एक मॅटर चाललेला आहे. त्याचाही निकाल लवकरात लवकर त्याची प्रक्रिया होऊन ते लोकांची सुनावणी करताय, त्याची प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया होऊन त्याच्यामध्येही आम्हाला न्याय मिळेल. आणि अजितदादा हे खरंच राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे हे संख्याबळने इलेक्शन कमिशनने प्रूव्ह करून दिलेलं आहे. सत्य का विजय ये अमर रहेगा और इसको कोई चैलेंज नहीं है.
एकच वादा.
सत्याचा आहे का सत्याचा विजय?
नाही, हा सत्ताचा नाही, हा विजय जो आहे सत्याचा आहे आणि मेजॉरिटीचा आहे. ज्याच्याकडे संख्याबळ आहे, फक्त अजितदादा आहे, त्यांच्याकडे 50 वर आमदार आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रभर नेतृत्व आपला सिद्ध करून दाखवलेलं आहे सर्व जनतेसमोर. तेच खरे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे आणि ते खरे पक्षाचे सर्व सर्व आहेत.
वेळ दोघी दादांचीच आहे. आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे तो सत्याच्या बाजूने दिलेला आहे. प्रत्येक पक्षात म्हणा, कशातही म्हणा, ज्यांच्याकडे संख्याबळ आहे त्यांचा विजय झालेला असतो. जसं शिवसेनेचं बघितलं तसंच आज राष्ट्रवादीच्या, आज आमच्या पक्षातही तसंच झालं आहे. आज 54 पैकी 43 ते 44 आमदार दादांच्या बाजूने आहे. हे समोरच्या विरोधकांना किती आरोप करू द्या, काही करू द्या, परंतु आज सत्याचा विजय झालेला आहे एवढं निश्चित आहे. आणि यापुढेही अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष राहिल्याशिवाय राहणार नाही. यापुढे अजितदादांना आम्ही मुख्यमंत्री बनवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एक एवढी ग्वाही देतो.
अदृश्य शक्तीमुळे हा विजय झाल्याचं सुप्रियाताई म्हणतायत.
आता विरोधकांना बोलायला तेवढंच राहिलेलं आहे. अदृश्य शक्ती हे ते, बाकी कारण काही नाहीये.
संविधानाला मानणारे आणि लोकशाहीचा विजय झालेला आहे, संविधानाचा विजय झालेला आहे.
संविधानाला मला मानणारे लोक आहेत.
ज्यांच्याकडे संख्याबळ आहे, ज्यांच्याकडे मेजॉरिटी आहे, हे सर्व महाराष्ट्राला इथं देशाला माहिती आहे की संख्याबळ कोणाकडे आहे, जास्तीचं संघटन कोणाकडे आहे. त्याच्यामुळे अजितदादा हा कार्यक्षम नेता होता, आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आतापर्यंत जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे ते अजितदादांनी घेतलेली आहे, हे सिद्ध झालेलं आहे.